नमस्कार. 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बुद्धिबळ प्रशिक्षकाने केला विनयभंग. बुद्धिबळ प्रशिक्षकाचा कारनामा. 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा बुद्धिबळ प्रशिक्षकाने केला विनयभंग. शहाद्यात पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात 13 वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. बुद्धिबळ शिकवणाऱ्या प्रशिक्षकाने विनयभंग केल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. शहादा पोलीस स्टेशन अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली असून 10 जानेवारी रोजी सदरील घटना घडली आहे. बुद्धिबळ शिकवणाऱ्या प्रशिक्षकाच्या डोक्यात वासनेचा किडा शिरल्याने त्याने सदरील प्रकार केला आहे. सदर घडलेला प्रकार अल्पवयीन मुलीने आपल्या आईला सांगितला. त्यानंतर पीडित मुलीच्या आईने शहादा पोलीस स्टेशन येथे धाव घेतली. रात्री 11:45 वाजेच्या सुमारास पोस्को अंतर्गत गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. बुद्धिबळासारखा बुद्धीचा खेळ शिकवणाऱ्या प्रशिक्षकाने आपली बुद्धी गहाण ठेवली होती काय, असा प्रश्न निर्माण होतो. तरी सदरील घटना निंदनीय असून काळीमा फासणारी आहे. K10 News Network, Shahada.